नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 10 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र उत्तर प्रदेशमध्ये असून व एक चक्राकार वारे बंगालच्या उपसागरात असून त्याच्या प्रभावामुळे आपल्या राज्यातील बऱ्याच भागात पावसाची शक्यता राहील. त्याप्रमाणे आज बीड, धाराशिव जिल्ह्याचा उत्तर भाग तसेच लातूर, बुलढाणा जिल्ह्याचा दक्षिण पूर्व भाग तसेच जळगाव जिल्ह्याचा दक्षिण भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात ढगाच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात सातारा जिल्ह्याचा दक्षिण भाग, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगरचा पूर्व भाग, संभाजीनगरच्या काही भागात तसेच जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, धाराशिवच्या इतर भागात, धुळे जिल्ह्याच्या दक्षिण पूर्व भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. वर दिलेल्या काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागात, धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात तसेच नाशिक, मुंबई व उपनगरात, पुणे जिल्ह्याच्या काही भागात, सातारा जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात वर दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. अचानक वातावरणातील बदलामुळे यापैकी काही ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात इतर भागात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, ऑगस्ट महिना अखेरपर्यंत बंगालच्या उपसागरात आजपासून 3 कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. हा अंदाज राज्यातून मी पहिल्यांदा देत आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.